सर्वांचं स्वागत आहे एका नवीन Vlog मध्ये. तर आज आपण जाणार आहोत पुण्यातील काही गणपतींचे दर्शन घ्यायला. तर सर्वप्रथम सुरू करूया आपल्या घरून. गणपती बाप्पा मोरया. आता आपण पोहोचलो आहे आप्पा बळवंत चौकात, ज्याला ABC म्हणूनही ओळखले जाते. ABC books market हा पुस्तकांचा खजिनाच आहे. तर आपल्याला इथं पहिल्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे. करळेवाडी सार्वजनिक मंडळ ट्रस्ट यांनी यावर्षी हलता देखावा सादर केलेला आहे. आपण थोडंसं पुढं आल्यानंतर Tambdi Jogeshwari मंदिर आहे, जे 15व्या शतकातील आहे आणि इथे आहे मानाचा दुसरा गणपती, श्री Tambdi Jogeshwari गणपती. तर आता आपण पोहोचलेलो आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे. तर हे आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे मुख्य मंदिर. मंदिरापासून थोडंसं पुढं आल्यानंतर तुम्ही ही गर्दी पाहू शकता गणपतीच्या दर्शनासाठी झालेली. दगडूशेठ हलवाई गणपती नेहमीच भव्य देखावे उभारतात. आता ह्यावेळी भव्य देखावा त्यांनी उभारलेला आहे केरळच्या जगप्रसिद्ध श्री पद्मनाभ स्वामी मंदिर. इथे नारळाचे तोरण पण अर्पण केले जाते. किती सुंदर कलाकुसर केलेली आहे. गणपती बाप्पा मोरया. आता आम्ही आलो हुतात्मा बाबू गेनू मंडळ यांनी यावर्षी साकारलेले आहे म्हैसूर पॅलेस. त्यानंतर श्री जिलब्या मारुती मंडळ यांनी साकारले आहे 12 ज्योतिर्लिंग दर्शन. यावेळीचं मेन आकर्षण आहे जलमय द्वारका, जे शनिपार मंडळ ट्रस्ट यांनी साकारलेलं आहे. तर चला मग, हा देखावा पाहण्यासाठी लांब लाईन होती. अर्धा पाऊण तासानंतर प्रवेश मिळाला. शनिपार मंडळ ट्रस्ट यांनी हा जलमय द्वारका हा जो देखावा सादर केलाय ना, अतिशय जबरदस्त केलेला आहे. आणि आपल्याला तो अनुभव येतोच की आपण पाण्यातनंच हा अनुभव घेतोय सगळा, कारण तिथले लावलेले साऊंड इफेक्ट्स हे मला तुम्हाला ऐकवायचे होते. पण माझं मत आहे की तुम्ही स्वतः येऊन हे अनुभवा, नक्की भेट द्या या देखाव्याला.
आता आलोय चितळे बंधूमध्ये. इथनं गणपतीसाठी प्रसाद घेऊन थेट जाणार मावशीच्या घरी, त्यांच्या घरच्या गणपतीचं दर्शन घ्यायला. पुण्यातले 5 मानाचे गणपती यांच्याबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्की हा व्हिडिओ पहा.